तर नमस्कार मंडळी, मी shital स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस खूप मोठा असणार होता कारण अण्णांचा महिना होता आणि त्यात गौरीला पण बोलवलं होतं केळवणासाठी. तर सकाळचं मी असं मुलांचं आवरून दिलं स्कूलला पाठवून आणि त्यात माझी तब्येत पण बरोबर नव्हती, तर मी हॉस्पिटलमध्ये गेले चालत, जवळच आहे पाच मिनटाच्या अंतरावरती. तर रोडने खूप गर्दी होती, म्हणजे आधीमध्ये गाड्या अशा लावलेल्याच असतात. आणि मग नंतर हॉस्पिटलमधून आले तर मिस्टरांना जायचं होतं भाजीसाठी बाहेर आणायला, तर त्यांचं शर्टचं बटन तुटलं होतं तर जाम सुजलं. तर नंतर जरा आराम केला, जरा थोडंसं बरं वाटल्याच्या नंतर आणि मग डेकोरेशनची तयारी मी चालू केली अशी. तर छानसं असं सिम्पल असं डेकोरेशन करून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं हे माझ्याकडे कप आहे, तर त्यात पाणी ओतलं तर लाईट वगैरे लागते, तर ते आणण्यासाठी मी पार्लरवरती आले. आणि हे केळवणाचं असं सिम्पल मिस्टरांनी मी बनवलं जरा. स्वयंपाक तर जाऊबाई आणि सासूबाईंनीच केला होता. सो मी अशी रेडी झालेली आहे आणि पूर्ण चेहरा पूर्ण असं आणि पूर्ण चेहरा माझा असा सुजला होता. आता तरी थोडासा बरा वाटत होता, नाहीतर सकाळ सकाळ एकदम फुल जाम सुजलेला होता. ब्लड वगैरे चेक करून आले होते, रिपोर्ट संध्याकाळी येणारच होते. तर मी रेडी झाले आणि स्विनलने पुन्हा एकदा डेकोरेशनचे मस्त फोटो काढून आणले आणि आमचं सगळ्यांचं आवरलं. आणि मेन टायमिंगला म्हणजे आमच्या इथे लाईटच गेली आणि लाईट गेली जवळजवळ अर्धा पाऊण तास लाईट गेली. जरा वेळ वेट केला आम्ही, पण लाईट काय येईना. मग शेवटी आम्ही ठरवलं की चला काहीतरी वेगळं, आता दर म्हणजे एखादा असा क्षण असतो की काहीतरी वेगळ्या याच्यातच होऊन जातं. तर मग अशा टॉर्च लावल्या आणि जाऊबाईंनी तिचं औक्षण वगैरे करून घेतलं आणि नंतर तिची एंट्री वगैरे झाली आतमध्ये.
आणि नेहमी असंच होतं का, काहीतरी कोणतं तरी फंक्शन असला का थोड्या वेळ का होईना लाईट जातेच. कोणाकोणाच्या घरी असं होतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर नेहमी असंच होतं. मुलांचा बड्डे असो किंवा काही पाहुणे वगैरे आले असले तर नेहमी म्हणजे नेहमी असंच होतं. आणि हे सगळं शूट हे स्विनलने केलेलं आहे. सो जरा हाफ हाफ व्हिडिओ झालेले आहेत. प पुन्हा गेली गौरी, एंट्री केली आणि पुन्हा ग बाहेर गेली आणि पुन्हा एंट्री केली, कारण व्हिडिओज आले नव्हते. आणि मी असंच ठेवलं, मी काही एडिट केले नाही, कारण असे काही मोमेंट्स असतात ते एडिट करून उपयोग नसतो. सो अशीच तिची एंट्री वगैरे केली आणि दोन तीन जणं व्हिडिओ शूट आणि तिने दिला होता माझ्याकडे तिचा नवा मोबाईल, तर तिच्या मोबाईलमध्ये ती व्हिडिओ काढत होती आणि तो पण बंद पडला. काही ना काही होत होतं, लाईट गेली होती, काही सगळं असं गडबड झाली होती खूप. तर स्विनल अशी आपली बसून मस्त व्हिडिओज वगैरे काढत होती. ती तिचं काम प्रॉपर करत होती स्विनल, पण अजून तिला एवढं जमत नाही. तर लाईट नव्हती आणि व्हिडिओ चांगले येत नव्हते, त्याच्यामुळे टॉर्च लावून आम्ही डबल टिबल व्हिडिओज घेतले तिचे. तर हा वेगळा क्षण होता. हसत होते सगळे, कारण कोणत्याही कार्यक्रमात असे वेगळे वेगळे काहीतरी होत होतं. आणि इकडे स्विनल फक्त डेकोरेशनचं येण्यासाठी व्हिडिओ शूट करत होती, बाकी तिला काही नाही की कोणाचा कार्यक्रम आहे, कोण व्हिडिओमध्ये प्रॉपर दिसलं पाहिजे त्याचं तिला काही नाही, तिचं फक्त डेकोरेशनवर हे होतं. तर त्यामुळे व्हिडिओ असे आलेले आहेत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि नंतर गौरी अशी बसली खाली आणि जाऊबाईंनी तिला असं घास वगैरे भरवले, ताट वगैरे आणून दिले. आणि लाईट नसल्यामुळे आमचे टॉर्च लावला सगळे व्हिडिओज फोटो वगैरे काढत होतो आणि फोटो पण छान आले, गौरी छान दिसत होती खूप. नंतर सगळ्यांनी आम्ही ता तिला घास वगैरे भरवला. काजू कतली तिच्या केळवणामध्ये पनीरची भाजी, वरण भात, पुरी आणि बासुंदी बनवली होती. तर आम्ही दोघांनी असे घास भरवले, सगळ्यांनीच भरवले. आणि काही व्हिडिओ फोटोज विनल व्हिडिओ काढत होते, त्याच्यामुळे काहींचे आले असतील, काहींचे नसतील पण आले. सगळ्यांनी गौरीला घास भरवल्याच्या नंतर शेवटी आजीबाई आहे त्यांना उठता वगैरे येत नव्हतं. दोन आजी होत्या ह्या, तर एक आमची आजी सासू आणि एक आईंची आई म्हणजे सासूबाईंची आई, अशा दोघीजणी होत्या. तर मग त्यांच्याकडे गेली गौरी आणि म्हणली तुम्ही दोघी मीच भरवते तुम्हा दोघींना काजू कतली. आणि तेवढ्यात लाईट आली. तर हा बेस्ट मोमेंट होता आणि तुम्ही पाहू शकता कसे टॉर्च पकडत होते सगळे व्हिडिओज वगैरे फोटो वगैरे चांगले येण्यासाठी. आणि अचानक तेवढ्यात लाईट आली.
आणि सगळे हसले. तर हा बेस्ट मोमेंट होता. आणि आता लाईट आल्यावर गौरी म्हणते आता आपण परत फोटो घेऊ. मग नंतर पुन्हा तिचे असे फोटो आम्ही घेतले. तर तिला एक दोन पोस्ट वगैरे द्यायला लावल्या आणि भरपूर वेळ गेला आमचा फोटोमध्येच. लाईट गेल्याच्या नंतर पुन्हा एकदा एंट्री झाली. म्हणजे आज तिची कमीत कमी तीन ते चार वेळा एंट्री झाली असेल. लाईट आल्यावरती पुन्हा एकदा तिची एंट्री करून घेतली. आणि जेवणाचं वगैरे आम्ही सगळं आणून ठेवलं होतं, कारण सगळे एकत्र आम्ही जेवायला बसणार होतो. कोणाला उठायला जायला नको, बसायला जायला नको. आणि गावाकडच्यासारखं आम्ही एकदम केलं होतं, म्हणजे सगळे एकत्रच आणून ठेवलं होतं जेवणासाठी. तर मग मिस्टरांनी तिचे प पुन्हा एकदा फोटो घेतले आणि आम्ही सगळे बसलो असं जेवण करायला. तर व्हिडिओच्या शेवटला केळवणाचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकणार आहे. तर असं झालं आमचं आजचं गौरीचं केळवण. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईट गेल्याची खूप मजा आहे. सो कसा वाटला ते नक्की सांगा तुम्ही. शेवटी अशी सासूबाईंनी दृष्ट काढली. तर हा होता गौरीच्या केळवणाचा ब्लॉग. प्लीज कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब.